विद्यार्थ्यांच्या दप्तरात फायटर, चाकू, सायकल चेन आणि निरोध सापडले. nashik जिल्ह्यात घोटीच्या एका खासगी शाळेतील हा प्रकार आहे. शालेय विद्यार्थ्यांच्या दप्तरात हत्यार सापडल्याने शिक्षकांसह पालकांनाही धक्का बसलाय. शिक्षकांनी अचानक दप्तराची तपासणी केल्यानं हा प्रकार समोर आलाय. पालकांना बोलावून शाळेनं विद्यार्थ्यांना आता समज दिले. वेगवेगळ्या हेअरस्टाईल करून येणाऱ्या विद्यार्थ्यांचे शाळेतच केस सुद्धा कापले जातात. विद्यार्थ्यांना शिस्त लागावी यासाठी यापुढेही अशाच प्रकारची तपासणी सुरू ठेवण्याचा इशारा आता शिक्षकांनी दिलाय. मात्र खळबळजनक असा हा प्रकार आहे. दप्तर तपासणी करत असताना हा संपूर्ण प्रकार आढळलेला आहे. विद्यार्थ्यांच्या दप्तरात चाकू, चेन आणि निरोध सापडले आहे. त्याची दृश्य आपण Pudhari न्यूजवरती पाहतोय. घोटी परिसरातील खाजगी शाळेतील हा धक्कादायक असा हा प्रकार समोर आला.
आत्ताच एक बातमी कळली की इगतपुरी तालुक्यातल्या एका माध्यमिक शाळेमध्ये शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या बॅग्स तपासल्या आणि त्या बॅग्समध्ये काही आक्षेपार्ह गोष्टी आढळून आल्या. तर नक्कीच ही खेदजनक बाब आहे. मी त्या शिक्षकांचं, त्या शाळेचं अभिनंदन करू इच्छितो की फक्त अध्यापनच नाही तर विद्यार्थ्यांना शिस्त लावण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आज पाहतो असा प्रकार तालुक्यात कधी दिसून आला नाही किंवा घडला नाही, परंतु ही जी घटना घडली याच्या बाबतीत नक्कीच प्रशासनाच्या वतीने सुद्धा सकारात्मक पावलं उचलण्यात येतील. मी पालकांना सुद्धा आवाहन करू इच्छितो की फक्त शिक्षकांची जबाबदारी नाही, 8 तास विद्यार्थी शिक्षकांकडे असतो, परंतु पालकांनी सुद्धा विद्यार्थ्यांच्या बॅग्स नियमितपणे तपासायला.